ये चिड़ियों की चहचहाट, क्या बादलों की दौड़ है,
ला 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 ला.
ये गाती है फिजा के खुश है बेवजह है मस्ती में हम और तुम और ये वादियाँ।
काय होतं माहितीये का? ट्रॅफिक पार करत आम्ही फोर व्हीलर पकडले आपली. धावत पळत काकांचा हँडल तुटला असता. आमची बर्जरची टीम अख्खे आले. ये अभिषेक भाई, ये पटरी से चल के जाने वाले थे, तीन घंटे बच गए. काकांना भेटला नसता पण नशिबाने काका चढले आमच्या.
एक सीट कमी वाजली.
हा, एक सीट आहे म्हणून भेटली. काका thank you. आलोय तर पूर्ण गर्दी झाली. अं, सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत बघा ना, एक लेन मध्ये, दोन लेन मध्ये, वरती पण ट्रॅफिक जाम आहे. थोडीशी मोबाईलची क्लिअरिटी आता डाऊन होईल कारण की पाऊस पडतोय आणि कव्हर घेतलाय, तीस रुपयाचा कव्हर घेतलाय. ही सगळी आमच्या ऑफिसची स्टाफची गँग आलेली आहे. हा आमचा शिव, हा आम- अं, त्याचा मित्र, नाव काय हो? ऋतिक. ऋतिक ऋतिक. हे आमचा अभिषेक आमचा डीएससी डीएससी.
अभिषेक.
नंतर हे आमचे पांडेजी. पाऊस पडायला लागलाय, क्वालिटी थोडी डाऊन होईल तर थोडासा हँडल करा. हे पांडेजी, हे बी पांडेजी. पावसाच्या वातावरणात एकदम स्वर्गात आले, स्वर्गात. सॅटर्डेला आणि संडेला जास्त गर्दी असते कारण की बघा तुम्हाला अशी ट्रॅफिक बघायला भेटत. जर तुम्हाला ट्रेननी प्रवास करायचा असेल प्रॉपर आणि प्रॉपर तुम्हाला जास्त गर्दी नसेल पाहिजे तर सोमवारपासून ते शुक्रवारच्या ह्याच्यात यायचं. हे ब्लाऊज पीस कहाँ से ले लिए? तिकीट काढतात, तिकीट पन्नास रुपये एक ticket. We are enter in Karjat forest. Matheran पूर्ण जंगलाने भरलेला, मोठी मोठी झाडं आणि असीम शांतता. दो घंटा लगेगा, जवळपास दोन तास लागतील आपल्याला. बघा
चक्राला गेली.
ए ब्रो, पब्लिक इथे येते आपल्या निसर्गामध्ये, पण गेटवरच त्यांना बंदी आणायला पाहिजे.
पॉइंट पे चला, रील बनाओ.
इथे कचरा नाही टाकायला पाहिजे. एवढा भारी निसर्ग आहे आपला, जबरदस्त निसर्ग आहे आणि इथे कचरा करतायत लोक, त्याला अर्थ नाही ना. तर गेटवरच तुम्ही जर बंदी केली ना सर, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तर या माथेरानमध्ये कचरा होणार नाही आणि अजून निसर्ग खुलून दिसेल. पांडेजी पूर्ण तयारी सोबत. पांडेजी, इसको क्या बोलते हैं? क्या बोलते हैं? नानकटाई. माथेरानचा जर तुम्ही ट्रॅक मधून चालला ना तर हा शॉर्टकट रस्ता आहे, धबधब्याकडे जातो. आणि जर तुम्ही वरचा रस्ता पकडला जिथून ऑटो वगैरे जातात ना तर अ, तिथून खूप उशीर लागेल. ट्रॅकचा रस्ता पकडलाय, ट्रेनचा तिकीट भेटला नाही आम्हाला.
तुम्ही जर घोड्यावर बसून येत असाल ना तर तुमच्यासोबत स्कॅम होऊ शकतो.
तर तुमचा घोडा लागेल.
घोडा लागेल, स्कॅम होऊ शकतो. स्कॅम सांगतात इथे, अं, म्हणजे एंड पर्यंत ते पॉईंट दाखवतील आणि एका पॉईंटवर घेऊन सोडतात आणि पैसे लुटतात. तर सांभाळून जरा. हा ई रिक्षाचा जो तिकीट आहे ना, तुम्हाला जसं एंट्री गेट मधून आले ना तर पस्तीस रुपये तिकीट आहे. तर तुम्ही त्या रिक्षाने पण येऊ शकतात, घोडागाडीने पण येऊ शकतात. पण पॉईंट जे घोडागाडीमध्ये जर आले ना तर पॉईंट जे डिस्कस कराल ना ते प्रॉपर त्यांच्याशी बोलून घ्या, नाहीतर ते तुम्हाला कुठे पण सोडतील अर्ध्या रस्त्यावर आणि काय लावतील, घोडा लावतील.
घोडा लावतील.
यूपी का एक स्पेशल सॉन्ग दिखाता हूँ जो हमारे पांडे जी गाएंगे.
सगरो धुआं धुआं जिंदगी में हमरे
वाह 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 वाह.
जान बिन बेजान भैले जी ही बोल कैसे तू बतावना तू बतावना.
बस बस बस. एक मस्त बढ़िया सा सॉन्ग गाते हैं, नीले नीले अंबर पे.
टेंगे टेंगे वाला है,
वन टू थ्री स्टार्ट. नीले
टेंगे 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 टेंगे
नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए, नीले नीले अंबर पर चांद जब आए. माथेरानच्या मार्केट एरियामध्ये आता पोहोचलो आम्ही. एक पॉईंट पाच किलोमीटरच्या जवळपास आसपास आहे मार्केट एरिया, तुम्ही बघू शकता. दोन तास झाले जवळपास, आता धबधब्याचा पॉइंट अजूनपर्यंत आलेला नाही, कंटिन्यू चालतोय. आणि त्या झालंय बघा, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
आला
यो माथेरान हिरानी ऑन.
चालू रे होती ना.
हाय दादा.
अच्छा देना एक मैं मारू दे मेरे को.
मार रे. ओ ग्लास पडला पाहिजे हा का भावड्या. मार. ए, गेला बॉल, गेला बॉल, गेला बॉल. मजा नहीं. क्या रे पांडेजी बोल रहे थे, मजा नाही आली. वा वा.
जो दबा है साला उसको निकाल.
निसर्गाच्या सानिध्यात आता आम्ही जेवण करणार आहे मस्त. हे कसं वाटतं भाऊ इथून येऊन? पांडेजी कैसा लग रहा है?
चांगला लय भारी.
चांगला वाटतो? लय भारी. दादा कसं वाटतं?
हाँ गचगचाने का मन कर रहा है.
बोलो कुछ. क्यों? चांगलं वाटतं. चांगलं. खूप मस्त वाटतं भावांनो. आता आपल्याला धबधब्यावर वरती तिकडे जायचं आंघोळीला. पहिले जेवून घेतो, भूक लागली आता. केळी वगैरे खातो. चना लाए, चना, मीठ मिर्ची चना, अभी शेंगदाना.
सब गोलियां जा थोड़ा
इससे एनर्जी आती है ये खाने का, कभी भी खाने का.
ये निकाला गिलास हमको नहाने का.
पाणी एकदम थंड आहे भाई, जबरदस्त थंड पाणी आहे. फुल एन्जॉय करतोय आता. अं, तुम्हाला नंतर मग पुढचा व्हिडिओ दाखवतो. माथेरानला तुम्हाला जागोजागी ना तुम्हाला हॉटेलची सोय आहे. तर चांगले हॉटेल पण आहेत आणि नॉर्मल बजेट तुमचं जर दोनशे तीनशे रुपयाचं असेल ना तर तुम्ही पोट भरून जेवू शकता एकाचे पर पर्सनचे पैसे. तर आता आम्ही हॉ- हॉटेलचं नाव काय आहे? नाम काय हो? सॅकविल रिफ्रेशमेंट म्हणून आहे, तिथे आलो आम्ही ऍक्च्युली. तर इथं आमचा ग्रुप बसला सगळा, कारण की आता भरपूर आम्ही चाललोय जवळपास. तर आता भूक लागले सगळ्यांना. पांडेजी भूक लागले सगळ्यांना, आता पोट भरून जेवू. विक्स व्हेज व्हेज थाली सांगितले, ती दोनशे रुपयाची आहे. Thank you, bye bye.